नमस्कार मंडळी, आज आपण उन्हाळा स्पेशल खमंग kakdiche thalipith कसे करायचे ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक काकडी स्वच्छ धुवून त्याला सालीसहित अशा पद्धतीने मी किसून घेतलेला आहे. इथे मी एक मिक्सर जार घेतलेला आहे. मिक्सर जारमध्ये आपल्याला लहानसा आल्याचा तुकडा, 4-5 हिरव्या मिरच्या, थोडीशी फ्रेश कोथिंबिरी, थोडासा कढीपत्ता, लसणाच्या 7-8 पाकळ्या, त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा धने घालायचे, अर्धा चमचा जिरं घालायचे आणि आता आपण हे मिक्सरमधून बारीक असं वाटून घेऊया. आणि इथे तुम्ही बघू शकता आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता इथे मी एका भांड्यामध्ये 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता या पिठामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. सुरुवातीला अर्धा चमचा हळद घालायची, त्यानंतर इथे मी 1 चमचा इथे लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्याचबरोबर 1 चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे. आता यामध्ये आपण किसून घेतलेली काकडी घालायची आहे. काकडी घातल्यानंतर इथे आपण सुरुवातीला जे वाटण तयार करून घेतलेले आहे ते सर्व वाटण यामध्ये घालायचे आहे. आणि आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे. मीठ घातल्यानंतर हे पीठ छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे हाताच्या साहाय्याने आणि यात लागेल तसं आपल्याला पाणी घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून याचा आपल्याला छान असा डो तयार करायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी सॉफ्ट असा मी डो तयार करून घेतलेला आहे. सॉफ्ट केल्यामुळे आपलं जे थालीपीठ आहे ते छान असं मऊसूद होतं आणि आपल्याला तव्यावरती छान असं थापतासुद्धा येतं. तर इथे मी पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला हा गोळा हाताच्या साहाय्याने थोडं थोडं पाणी लावून अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. आता तुम्हाला कितपत हे थालीपीठ जाडसर हवं आहे किंवा पातळ हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही हे पसरवून घ्यायचं आहे. मध्ये होल पाडून बाजूने आपल्याला अशा पद्धतीने तेल सोडायचे आहे. आणि आता आपण ह्याला झाकून ठेवणार आहोत साधारण 2 ते 3 मिनिटभर. 2 ते 3 मिनिटभर छान वाफ दिल्यानंतर आता आपण हे थालीपीठ पलटून घेणार आहोत. वरतून थोडंसं पुन्हा एकदा तेल पसरवून घ्यायचं आहे आणि आता आपण हे छान असं पलटून घेऊया. आणि इथे तुम्ही बघू शकता छान असा आपल्या थालीपीठाला रंग आलेला आहे. दोन्ही बाजूनी छान खमंग असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे आणि तयार झालेल्या थालीपीठ डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने दुसरं थालीपीठसुद्धा आपण थापून घेणार आहोत.
तर इथे सर्व थालीपीठ आपले तयार झालेले आहेत. उन्हाळ्यामध्ये आपल्या जिभेला चव नसते किंवा जास्त जेवण खावसे वाटत नाही, अशा वेळी तुम्ही खमंग kakdiche thalipith करू शकता. रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.